बातमी मध्य रेल्वे संदर्भात. मध्य रेल्वे अडखळलेली आहे. ठाणे आणि कल्याण या स्थानकात तुडुंब गर्दी सुद्धा झालेली आहे. मध्य रेल्वे उशिरानं धावती आहे, त्यामुळं ठाणे आणि कल्याण या स्थानकामध्ये तुडुंब गर्दी झालेली आहे. प्रवाशांचे हाल होत आहेत. मध्य रेल्वेवर काही कारणास्तव मध्य रेल्वे ही अडखळलेली आहे, जागेवर स्थिर आहे रेल्वे, त्यामुळं मध्य रेल्वेनं प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळं ठाणे आणि कल्याण या स्थानकात तुडुंब गर्दी झाली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. ठाणे आणि कल्याण या दोनही स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रवाशांची गर्दी ही झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, नेमकं काय कारण आहे मध्य रेल्वे ही अडखळली आहे?
जगदीश, आज आठवड्याचा पहिलाच दिवस आहे आणि चाकरमानी जे आहेत ते आपल्या कामावरून घरी परतत असताना कल्याण आणि डोंबिवलीच्या मध्ये मध्ये असणाऱ्या जे जलद मार्गावरील ओव्हरहेड वायर जी आहे त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि या कारणामुळे पंचवीस ते तीस मिनिटं उशिराने जी आहे ती रेल्वेची वाहतूक सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती ठाणे तसेच आज आजूबाजूच्या स्थानकावरती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळते. तर काही लोकल जे आहेत त्या फेऱ्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. धीम्या मार्गावरती दहा ते पंधरा मिनिटं ही जी वाहतूक आहे ती उशिराने धावत आहे.
जी
त्यामुळे आता ओव्हरहेड वायरिंगचं काम करण्यासाठी पथक जरी गेलं असलं तरी सुद्धा किती वेळात ती तांत्रिक बिघाड ठीक करतायत आणि रेल्वे प्रवास सुरळीत होतोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.